D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. हनुमान नगरला मध्यरात्री बिबट्याकडून वासराचा फडशा, विंचूर येथील घटना. निफाड तालुक्यातील विंचूर जवळच असलेल्या हनुमान नगर येथे बिबट्याने वासरावर हल्ला करून फडशा पाडल्याची घटना शनिवारी मध्यरात्री घडली. हनुमान नगर परिसरात गेल्या महिन्याभरापासून बिबट्या धुमाकूळ घालत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हनुमान नगर येथील शेतकरी दीपक साहेबराव हे शनिवारी रात्री झोपलेले असताना त्यांच्या गायीच्या वासरावर मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास बिबट्याने अचानक हल्ला करून वासराचा फडशा पाडला. त्यानंतर सकाळपर्यंत सकाळपर्यंत बिबट्या वारंवार त्या ठिकाणी फिरून येत होता. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे पाळीव जनावरांची सुरक्षा धोक्यात असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. यामुळे भेदरलेल्या नागरिकांनी बिबट्याने वासरावर केलेल्या हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून गावातील व परिसरातील नागरिक एकमेकांना सावध राहण्याचे संदेश पाठवित आहे. ज्ञानेश्वर भडांगे यांनी फोनवरून वन विभागाला माहिती दिली. वन विभागाचे अधिकारी जाधव हे तात्काळ येऊन पंचनामा केला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पिंजरा लावून या बिबट्याचा बंदोबस्त करावा, त्यापुढे पुढे होणारे अनर्थ टळले जातील, अशी मागणी हनुमाननगर येथील नागरिकांनी केली आहे. D News Marathi विशेष प्रतिनिधी.